वेळेस तुम्ही प्रतिक्रिया दिली तर अनेक प्रतिक्रिया अनेक संघटनांचे समोर आलेल्या आहेत. कसायांचे दलाल इथपर्यंत देखील तुम्हाला म्हटलं गेलं. नेमकं या संदर्भात तुमची भूमिका काय आहे?
हा, तर त्यांनी पाहिलं नाही एवढे सगळे कसाई आले होते आज. तुम्ही व्हिज्युअल्समध्ये दाखवा किती कसाई होते, किती कसाई बोलले स्टेजवरनं. हे जे भडवे आहेत, मी त्यांना हाच शब्द वापरतो आणि तोच त्यांच्यासाठी योग्य आहे, कारण की ते भाड खातात गोमातेची. त्यांचा तो धंदा बंद पडलाय. शेतकऱ्याकडून फुकट गाई घ्यायच्या, मध्ये भाड खाऊन पुढं परत कसायांनाच विकायच्या. शेतकऱ्याकडनं जी गाई 40-50 हजाराला जाईल ती आज 10-15 हजारात जात होती. कशामुळे? कारण की मध्ये दलाल निर्माण झाले होते, त्यांची दहशत होती, त्याच्यामुळे मग द्यायची तर चोरून लपून द्यायची. मग त्याच्यामुळे ती कमी पैशात गेल्यावरती पुढे हे मधले यांचे हप्ते ठरलेले सगळ्यांचे आणि ते उघडकीस आले. गोशाळेतल्या गायी यांनी विकल्यात पुढं, हे जग जाहीर झाले सगळीकडे, कारण ते त्या गायी नाहीच आहेत शेतकऱ्यांच्या ज्या जमा झाल्यात त्या. तर त्याच्यामुळे ह्या लोकांनी आमच्यावरती काही आरोप केले, आम्हाला काय फरक पडतो? आम्ही असा विचार करतो की यांचा धंदा बंद पडला, त्याच्यामुळे ती तळमळ आहे त्यांची.